नमस्कार, मी महंत अनिकेत शास्त्री. आज आपण जाणून घेणार आहोत की सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये प्रत्येक मानवाच्या कल्याणासाठी पंचमहायज्ञ सांगितलेले आहेत आणि या पंचमहायज्ञांपैकी देवतायज्ञ, अग्निहोत्र आणि अग्निपूजा याचे महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. संध्या उपासना, ब्रह्मयज्ञ, वेद अध्ययन पठन हे केल्यानंतर अग्निहोत्र करावे असे शास्त्राचे निर्देश आहेत. ईश्वर प्राप्तीसाठी जल, वायू व वनस्पती आदींच्या शुद्धीसाठी केले जाणारे पवित्र हवन म्हणजे अग्निहोत्र होय. त्याकरिता धातूचे किंवा मातीचे अग्निकुंड तयार करावे. त्यांच्यावरचे तोंड 16 अंगुळे चौरस व खालचा भाग हा 4 अंगुळे चौरस असावा. तूप घालण्यासाठी चांदी, सोने, तांबे किंवा पळसाच्या 16 अंगुळे लांबीचा एक चमचा सुरुवा असावी. त्याशिवाय गाईचे शुद्ध तूप ठेवण्यास एक आज्यस्थाली व पाणी ठेवण्यास एक भांडे असावे. त्यामध्ये एक चिमटा तसेच चंदन, आंबा, रुई, खैर, औदुंबर इत्यादी झाडांच्या समिधा घेऊन शुद्ध जागेत मंदिराच्या समोर, वेदीत किंवा हवनकुंड इत्यादींमध्ये समिधा टाकून रचून अग्नी पेटवावा. सकाळी हवन करावे, दुपारी हवन करावे, संध्याकाळी हवन करावे, त्रिकाल हवन करावे असे शास्त्राचे निर्देश आहे. सजुर्देवेन सवित्रा सजुरात्रेंद्रवत्या जुखाणः सुर्जोब्बेतु स्वाहा आदी वेदांच्या ऋचा म्हणून स्वाहा म्हणून आहुत्या द्याव्यात. तुपाची आहुती द्यावी, समिधांची आहुती द्यावी. इंद्राय स्वाहा, अग्नये स्वाहा, यमाय स्वाहा, निरुतये स्वाहा, वरुणाय स्वाहा, वायवे स्वाहा, कुबेराय स्वाहा, ईश्वराय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, अनंताय स्वाहा आदी दशदिक्पालांचे स्मरण करून आहुत्या द्याव्यात. आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करून आहुत्या द्याव्यात. याप्रमाणे अग्निपूजन करावे. आणि अग्नीकडून आपल्याला काय मागायचं आहे तर प्रकाशांनाही प्रकाश देणारा व चराचरांचा आत्मा, त्याचबरोबर सर्वांच्या जीवनाला आधारभूत असा जो परमेश्वर आहे त्याची स्वाहा ही आज्ञा पालन करून सर्व जगतावर उपकार करण्यासाठी आपण आहुती देत आहोत. विद्या व ज्ञान देणारा विद्वान व ज्ञानी यांना बोध करणारा आत्मा सर्वांच्या अंतर्मयी आहे याची जाणीव आपल्या सर्वांना हो, त्यालाही आपण आहुती देतो. या आहुतीच्या योगाने सर्वांना अनंत असे लाभ होत. त्याच्यामध्ये ऐश्वर्य असो, विद्या असो, आरोग्य असो आदी प्रकारे सर्वांगीण लाभ होत.
जो स्वयंप्रकाशी आहे व इतरांनाही प्रकाशित करणारा आहे, त्या जगाच्या ईश्वराची आज्ञा पालन व्हावी म्हणून आपण ही आहुती देत आहोत. प्रकाशमान अशा सूर्य किंवा जीव यांच्या तेजाने युक्त असणाऱ्या मानववृत्तांनी युक्त असणारा व दयाळू असा जो परमात्मा परमेश्वर स्वकृपा कटाक्षाने आम्हाला विद्यावादी आणि विविध कलागुणांची आपल्याला शक्ती प्रदान करून देतो, त्यासाठी आपण हे अग्नियज्ञ, देवयज्ञ, अग्निहोत्र करत आहोत, अशी संकल्पना आपल्या कर्मामध्ये असली पाहिजे. अशा त्या परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे स्वाहा हे हवन करीत आहे असा भाव आपल्याला तिथे अंतर्भूत व्हायला पाहिजे. याप्रमाणे एक मंत्र किंवा मंत्रार्थ म्हणून आहुती देत जावी आणि संध्याकाळी सुद्धा हवन करावे. अग्निर्ज्योतिरग्निः स्वाहा, अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चाः स्वाहा, अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा आदी वेदांच्या मंत्राचा उच्चारण करून आहुत्या द्याव्यात. सजुर्देवेन सवित्रा सजुरात्रेंद्रवत्या जुखानो अग्निर्बेतु स्वाहा आदी दिव्य ऋचा आपल्याला वेदांमध्ये आढळतात. अर्थात जो परमेश्वर ज्ञानमय, ज्ञानता व प्रकाशयुक्तांनी आणि प्रकाशयुक्तांनाही प्रकाश देणारा आहे, त्या परमात्म्याला आपला अंतर्मनातून त्याला आपण आपली अंतरात्म्याची आहुती प्रदान करत आहोत. त्याच्या आज्ञेप्रमाणे स्वाहा ही आहुती आपण त्याला देत आहोत. या हवनापासून सर्व भूमात्रांवर उपकार हो. त्या ज्ञानरूप आनंदयुक्त आत्मप्रकाश व सूर्यादी गोलांना प्रकाश देणाऱ्या परमेश्वरास मी आहुती समर्पण करतो, असा दिव्य भाव त्याच्यामध्ये उत्पन्न व्हायला पाहिजे. दिव्य गुणयुक्त अशा सूर्य व जीवात्मा यांसह नेहमी असणारा तो वायू, चंद्र आणि विद्युत यांनी युक्त असणाऱ्या रात्रीमध्ये नेहमी असणारा सर्व व्यापी परमेश्वर आमच्यावर, सर्व प्राणीमात्रांवर, सर्व मानवांवर संतुष्ट होऊन आम्हाला विद्यायुक्त, वैभव संपन्न आणि आरोग्यवान करो, अशी त्यामध्ये विशेष प्रार्थना करावी. याप्रमाणे एक एक मंत्र आहुती देत जावी. याप्रमाणे देवयज्ञ हा प्रत्येक मानवाने नित्य संपन्न करावा आणि या भूलोकातील सर्व सुख भोगून शेवटी मोक्षपदास जावे. जय श्रीराम.